युवा आमदार रोहितदादा पवार यांची काल ईडी कार्यालयामध्ये दहा ते अकरा तास चौकशी झाली. बारा वर्षापूर्वीचा एक तपानंतर विषय घेऊन भारतीय जनता पार्टीकडनं केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग करून जे जे सरकारच्या सहमत नाहीत, सरकारच्या विरोधात आहेत, पुरोगामी आणि सेक्युलर विचार करतात, अशा विरोधकांना त्रास देण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीने देशभरात चालवलेलं आहे. तशा पद्धतीनं रोहितदादा पवार हे केवळ sharad pawar साहेबांच्या बरोबर राहिले, पुरोगामी आणि सेक्युलर विचाराबरोबर राहिले, संघर्षाची भूमिका घेतली, महाराष्ट्र धर्माची भूमिका घेतली, युवा संघर्ष यात्रा काढली, सरकारला प्रश्न विचारले जनतेच्या हिताचे, म्हणून त्रास देण्याच्या हेतूने हे सगळं चालू आहे. आणि यावर भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा अजितदादा मित्रमंडळाचे काही पदाधिकारी सुप्रियाताईंच्याबद्दल किंवा पवार साहेबांच्याबद्दल प्रश्न विचारतायत की इतरांच्या बाबतीत का नाही पाठिंबा दिला. खरं तर इतर जे कोणी होते ईडीला घाबरून पळालेले, पळालेल्या लोकांना कसा पाठिंबा देणार? रोहितदादा पवार पळाले नाहीत, हे लढणारे दादा आहेत. पळालेल्या दादाला पाठिंबा देणाऱ्या लोकांच्या बरोबर पळालेले लाभार्थी जात असतील आणि म्हणून रुपाली चाकणकर असतील किंवा गुलाबराव पाटील असतील, या लोकांनी बाष्कळ बडबड करण्यापेक्षा आपलं आत्मपरीक्षण करावं. आपण काय केलं, गद्दारी केली, पळून गेलो, लढण्याची हिंमत नाही, पुरोगामी आणि सेक्युलर विचारबरोबर राहण्याची तुमच्यात हिंमत नाही, तुम्ही तर लाभार्थी आहात. लाभार्थ्यांनी अशा पद्धतीनं एका विचारनिष्ठ लढणाऱ्याबद्दल बोलू नये. माननीय पवार साहेबांनी अनेकांना आशीर्वाद दिलेले आहेत, पळणाऱ्या लोकांना आशीर्वाद आधीच दिलेला होता, आयुष्यभर ताकद दिलेली आहे, मंत्रिपद दिलेले आहेत, सत्तेचा वाटा दिलेले आहेत. ajitdada pawar तर नेते होते, त्यांच्याच नेतृत्वाखाली बाकीचे लोक तिथं काम करतायत. पवार साहेबांनी कोणाला आशीर्वाद दिला नाही. आतापर्यंत तुमचा बचाव जो झाला केवळ पवार साहेबांची तुमच्यावर छत्री होती, सावली होती म्हणून झालेला आहे. पवार साहेबांच्या सावलीखाली तुम्ही होतात म्हणून तुमचा आजपर्यंत बचाव झालेला आहे. पण तुम्ही आता बघा, तुमचं सत्तर हजार कोटीचा मोदींनी आवाज टाकला, तुम्हाला तिकडे पळून जावं लागलं. त्यामुळे तुम्ही जेलला घाबरलेल्या लोकांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नये. खासदार सुप्रियाताई सुळे ह्या संसदरत्न आहेत. रुपाली चाकणकरांनी आपली पात्रता बघावी. लाभार्थ्याची पदं घेऊन केवळ कुठली तरी भविष्यातली आणखी लाभार्थी पदं मिळवण्यासाठीची बडबड करू नये.